नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, यावर्षी आमच्या महाशिवरात्रीचं 50वं सुवर्ण वर्ष आहे आणि त्यानिमित्त खूप असे वेगवेगळे कार्यक्रम आमच्या मंडळाकडनं आयोजित करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये आज 12 तारीख आहे, तर आजपासूनच सुरुवात होणार आहे. महाशिवरात्र 15 तारीखला आहे. तर आज महिला आणि पुरुषांचे कार्यक्रम आहेत, म्हणजे वेगवेगळ्या स्पर्धा आहेत, तर ते आपल्याला बघायचं आहे. आजच्या दिवसामध्ये आपण काय काय होणार आहे ते सगळं बघणार आहे. नेहमीचे ब्लॉग तुम्हाला दिसतील, 4-5 दिवस कार्यक्रम आहेत, ते सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तर हा बघा, हा आमचा शौर्य आहे. तू काय करणार आहे?
ढोल वाजवणार आहे.
हां, तो पण ढोल वाजवणार आहे. तर चला आता मंदिरात जाऊया आणि काय तयारी केली आहे सगळ्यांनी ती बघूया. आजपासून क्रिकेटचे सामने पण सुरू होणार आहेत, तर 2 दिवस क्रिकेटचे सामने पण आहेत, ते पण आपल्याला बघायचे आहेत. आणि बाकी आता काय कार्यक्रम आहेत ते आता आपण आतमध्ये जाऊन बघू. तर चला, त्यासाठी आपल्याला मंदिरात जायचं आहे. तर मी आता मंदिराच्या गेटवरती आहे, ते पाठी दिसते ते हा रस्ता चालला आहे मंदिराकडे. तर चला जाऊया आणि बघूया काय काय कार्यक्रम आहेत आणि आजच्या कार्यक्रमाची मजा घेऊया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडतील आणि आवडलेच पाहिजेत, आवडतील तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला आपले सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचं मत की व्हिडिओ कसा वाटला. तर चला जाऊया. तर हे बघा, इकडे अशी तयारी चालली आहे सगळ्यांची, झेंडे वगैरे लावायची तयारी चालली आहे. ते बघा, ते मंदिर आहे समोर दिसतंय ते मंदिर, इकडे स्टेज आहे आणि इकडे मैदान बनवत आहेत. हे बघा, इकडे मैदान बनवत आहेत. आपण सगळं बघूया. हे बघ, इकडे झेंडे लावायची तयारी चालली आहे. हे इकडं काय जेवणाची व्यवस्था. हे बघा, हे सगळं कार्यकर्ते जोमान तयारीक लागलेले आहेत. <laughs> हे बघा, हे बघा, हे कार्यकर्ते कुठनं आलेला माहिती आहे काय? हे आमचं दुबई,
अरे ते तोरणा ना तिकडे लांब आहे.
हे दुबईचं कार्यकर्तो आमचं. हे बघा,
ते बघ तिकडे तिकडे त्या साईडला.
परत हे बघा, ह्यो एक बाळू, ए बाळू, किती वर्षानं आलं आता महाशिवरात्री गावी? 2016ला आलेलो. तर यावर्षी 50वं सुवर्ण वर्ष आहे, त्याच्यामुळे तो ह्या वर्षी गावात आलेलो महाशिवरात्री. नाही तर दरवर्षी असं येता म्हणजे गणपती वगैरे, तर त्याचं जास्त करून शिमग्याक असता. आणि आमचो अनिकेत, हे इकडे हे बघा, हे क्रिकेटचं मैदान तयार करतात. हे लाईटीसाठी खांब, हे बघा, हे आमच्या क्रिकेटचं मैदान आहे. हे इथे ह्या मैदानावर 2 दिवस मॅच होणार, आज आणि उद्या. तर मंडळी, ही मंगेश आपल्या गुरांसाठी चार काढताय. हे बघा, मंगेश किती म्हशी आहेत आता? 4. आणि वासरा किती आहेत?
आता 3.
4 म्हशी, 3 वासरा. रेडो बिडो कोण हा की?
एक रेडा आहे, 2, एक पाडे आहे, एक गाय आहे, एक पाडा आहे.
एक रेडो हा. बैल विकलं. तर मंडळी हे बघा, आता हे झेंडे लावायला आलो आम्ही लोक, आम्ही मनोज, बाळू, अक्षू आणि उल्हास. तर हे बघा, हे झेंडे लावायची तयारी आहे. इकडनं ह्या रस्त्यापासनं पूर्ण कमानीपर्यंत तिकडे झेंडे लावणार आहे. आतमध्ये पण तिकडे मोठे झेंडे, त्या कमान, त्या मोठे ऑरेंज कलरची दिसते ती कमानी आहे, त्या कमानीवरती एक मोठा झेंडा लावायचा आहे. तर चला झेंडे लावून घेऊया.
ह्या साईड
स्टील रॉड आहे ना त्याची. नाही नाही, मी काय म्हणतोय ते म्हणून थोडीशी का वाडी त्याच्यावर वर एक हे लाव समोरच, त्याच्यावर एक सिंगल लाव.
हे काम भारी झालं तुला. हे कमानीचं काम भारी झालं.
हो हो, तिका कापड पण लपेटू शकतो. आता वरतो खाली कसं घ्यायचो? मोठं होतं लागलं म्हणजे लय जरा चालता रे.
मनोज, तू ह्या अशा कामा करणाऱ्या महापोरांका तू एक आमचोर बिमचोर नाव ठेवतो ह्या चांगला.
आमचं हे नाव ठेवू नको.
आणि ते व्हिडिओ अशी बनवतात बोलता बोलता, आणि ते पण भा.
त्याच्यात मुंबईवरनं आलो तर हिची तब्येत बिघडली. तब्येत बिघडली म्हणजे एकदम घसा पण बिघडला आहे आणि सर्दी पण आहे. तर आता डॉक्टरकडनं जाऊन येतो. हे बघा, हे आमचे तुम्ही बघितलाच असणार आपल्या व्हिडिओमध्ये त्यांका म्हशी चुकले होते तेव्हा आम्ही गेला होता ते हेच ते आपण म्हशी विकून टाकलं ना देव, आपण म्हशी विकून टाकलं ना लगेच दुसऱ्या दिवशी मग. तर मित्रांनो, आज जे कार्यक्रम होते ना स्त्रियांचं आणि जे पैठणी स्पर्धा वगैरे, ते काही कारणास्तव आजचो रद्द होऊन उद्या हे केला नाही, पोस्टपोन झाले. तर ते आजचो काय कार्यक्रम नाही होणार. बाकी आज ती फक्त तयारी सगळी चाललेली आहे. बघा, हे सगळं कार्यकर्ते जुटलेलं, ते सगळं झेंडं वगैरे लावणार. आम्ही ते झेंडं लावला होता ते मनोजने, आणि पण ते ह्यांच्या पसंत नाही आलं. ते बोललं हे खाली आहेत झेंडं, म्हणून मग आता ह्या लोकांनी असं वर झेंडं लावला नाही.
त्या जरा शाप करा, सरळ करा, कोणतरी पडत थंय. ते पार्किंग करून रस्तो गेला तो.
अरे हय, ते हे करूक लागणार रे, खडी जराशी टाकूक लागणार काहीतरी.
खडी नको पहिली गटरात माती टाकल्या ना, ती माती पहिली ओढून हे खाली एका बाजू बाहेर घ्यावा, त्या गटरात दगडी टाकायचे आणि त्याच्यावर मग माती टाकायची.
माते नको.
आणि खैराची ती
तर मित्रांनो, आता आम्ही तिकडे काम करतायत मंदिरात सगळेजण. आणि आता आज ओमकार सोपेकर आहे ना, ओमकार कानडे, ते सोपेकर बंधू, त्याचा वाढदिवस आहे, बड्डे. तर त्याने सगळ्यांसाठी वडापाव मागितलेत. तर मी आणि आदित्य आम्ही लोक आलो आहे वडापाव घेऊन जाण्यासाठी आणि त्याच्या बड्डे सेलिब्रेशनसाठी मग एक छोटासा केक घ्यायचा आहे. तर आम्ही केक घेण्यासाठी आलो आहे. केक आमच्याकडे तितवलीत मिळतो, तर आम्ही आता तिथं आलो आहे आणि वडापाव पण घ्यायचा आहे. तर वडापाव त्याने दिले, ते वडापाव पण घेऊन जायचे. तर चला आधी केक घेऊया. कुठला आहे?
हा
हा बदाम, हा ब्लूबेरी आणि हा ऑरेंज.
ऑरेंज, ऑरेंज आहे ना, हा ब्लूबेरी,
ब्लूबेरी आणि बदाम.
हा बदाम.
बदाम.
प्राइस काय यांची?
चला, ओमकारच्या बड्डेचा केक घेतला आहे आता. आणि आता जाऊया, थोडा पेट्रोल टाकायचं, पेट्रोल टाकूया आणि मग कॅन्टीनवरनं सतीशकडनं वडापाव घेऊन जायचे. वडापावची ऑर्डर दिलेली आहे, तो वडापाव पॅकिंग करून ठेवला नसते ना, ते घेऊन जायचं. तर चला जाऊया. हे बघा, आता आलो आम्ही पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकण्यासाठी. चला, पेट्रोल बिट्रोल पण भरून झाला आता आणि निघूया. काळोख पण होत आलो. हे बघा पाटणा किती काळोख झालो आता तो, कारण लवकर अंधार होता. थंडी पण काय वाटत नाही एवढी गावी पण.
चला मंडळी.
केक वगैरे घेऊन आलोय आणि आता बघा, हे बघा, यानं वडापाव खाऊक पण सुरुवात केला आणि त्या बिचाराचा केक पण कापलेलो नाही हा, यानं वडापाव खाऊक पण सुरुवात केला राजू. तर अशा प्रकारे झालेले बघा, हे मंदिराची मी लाईटिंग दाखवतो तुम्हाला, हे आजच्या दिवसाचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं की कार्यक्रम होणार आहेत, पण ते आजच्या दिवसाचे कार्यक्रम पोस्टपोन झालेत, उद्या होणार आहेत. तर आपण ते कार्यक्रम उद्या बघणार आहे, उद्या एन्जॉय करणार आहे. तर आता मी पण जातो तिथे वडापाव खातो आणि थोडा वेळ अजून काहीतरी तयारी करायची आहे, सगळी काय कामं करायची ती कामं करून घेतो. ही बघा, ही लाईटिंग आहे, ही लाईटिंग केली आणि काळोखात ही अशी दिसते मस्त अशा प्रकारे.
बाकी हे सगळं धुवून वगैरे घेतले बघा, या लाद्या वगैरे सगळं धुवून घेतलेत. चला मित्रांनो, झाले सगळं आता. इकडे मीटिंग होती, साफसफाई वगैरे झाली आता. त्याच्यानंतर ओमकारचा आता केक जो आणला होता ना, तो हे बघा तिथे आता केक कापायचा आहे, तर त्याला केक कापूया आणि नंतर बाहेर टीम आल्यात तर टीमकडे जाऊया. तर बघा, चला.
ये फोटो काढ, फोटो काढ.
हा बघा, हा ओमकार आहे, त्याचा बर्थडे.
हा असो असो हा. हा
Cake काप. Happy birthday dear Omkar, happy birthday to you. Happy birthday, happy birthday. चला ए बघ, हाय बोल. चला केक खाऊन झाला, आता आपण वर जाऊया. तिथे आता टीम आली होत, इनॉग्रेशन झालं की मग मॅच चालू. तर आता वरती जाऊया. हे सगळं केक खात होतात. आजचा दिवस इथं गेलेला आहे. हे बघ, चला आता आपली मॅच चालू होत आहे. आता हे मॅचचं इनॉग्रेशन आहे ना आता, तर चला जाऊया आता तिथं मॅचच्या ते. आणि टीम आलेली होत, ट्रॉफी वगैरे तुमका दाखवत आहे. तर चला तिथं. हे बघा, हे आमचे आप्पा आता मॅच खेळत चालल्यात. हे बघा, या ट्रॉफीज आहेत. ही 1 नंबरची आहे, 2 नंबरची, त्याच्यानंतर best bowler, best fielder, best batsman. आणि ही कोणती आहे, ही पण फलंदाजच आहे. आणि ही खरं मालिकावीरची आहे. तर हे सगळे आमचे तरुण मंडळ बसलं आहे बघा इथं, मॅच प्रेमी आहेत. लाजला. हे इकडं आपल्या मॅचची सुरुवात आहे.
माझ्यावर पण मार.
ह्यो म्हणे सगळं मी अलाईन आहे, सगळ्या सगळ्या अलाईन आहेत असा हा बोलला होता की 24 टीम आपल्या सगळ्या रेडी आहेत, लॉक आहे सगळ्या.
डन सगळ्या लॉक लॉक.
अजून कुठे आहे? त्याच्या पुढे कधी येणार?
आमची काय कॅन्सल केला लक्षात ठेव.
मग
हे बघा, आता आपल्या मॅचचं उद्घाटन होतंय. इकडे तिकडे ती टीम आलेली आहे आणि हे आपले सगळे मंडळ आहे, कार्यकारिणी सगळी समिती आहे ही. तर आता हे उद्घाटन सोहळा चालू आहे. सगळे आपले कार्यकर्ते आहेत.
हे आदित्यकडे बघा रे. राजू, राजू, चप्पल घालून जायचे ना रे.
बाबा व्हिडिओ ए कॅमेरा बाजूला, कॅमेरा रोलिंग ऍक्शन.
Camera take take take.
स्पर्धा भरवल्या आहेत, तर आज आणि उद्या जे काही संघ येतील जास्तीत जास्त येऊन देत आणि जे येतील त्यांना चांगल्या प्रकारे सांभाळा, चांगल्या जसे येतील आपल्या घरात तसे घरात जाऊन देत, सर्व सांभाळ करण्याचं वाटत बाबा.
तर चला मंडळी, अशा प्रकारे आपल्या ह्या मॅचचं उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे आणि आता मॅच पण सुरुवात होतील. हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतोय, कारण खूप वेळ झाला आहे. रात्री आता मॅच चालू करायच्या आहेत, 10:30 वाजत आलेत. तर आता ह्या पूर्ण नाईट मॅच असणार आहेत आजच्या आणि उद्याच्या पण. तर हा व्हिडिओ मी इथे थांबवतोय. व्हिडिओ जर कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.